आमचे मित्र मान्य अश्विनी येडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सहकार्याने आणि या ठिकाणी सर्व सामाजिक क्षेत्रातील असतील किंवा जे शेतकऱ्यांविषयी संवेदनशील आहेत शेतकरी पुत्र या ठिकाणी जमलेले आहेत या वर्षी मोठ्या प्रमाणावर ज्याला म्हणतो खरं पाहायला गेला तर सध्या मंत्र्यांचे दौरे चालू आहेत आणि त्यांनी जे पंचनाम्याचं नाटक सुरू केलेलं आहे तसं पाहायला गेलं तर आता सध्या रामामध्ये माती सुद्धा शिल्लक नाहीये प्रश्न आहे यांच्या नीतिमत्तेचा दुसरी गोष्ट या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे सरकार जे आहे सरकार मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील ते जेव्हा एखादा शेतकरी त्यांना विचारतो की साहेब तुम्ही या ठिकाणी आले आहात आम्हाला मदत करणार आहात पण नेमकी किती मदत करणार ते जाहीर करा तेव्हा ते राजकारण करू नका आणि त्याच वेळी पोलीस प्रशासनाचा माणूस त्याला दबाल खाऊन त्याला दूर घेऊन जातो या परिस्थितीचं सरकार वागत आपल्याशी दुसरे उपमुख्यमंत्री बीडचे पालकमंत्री अजितराव पवार या ठिकाणी येतात वंचित राहणार नाही म्हणतात मात्र त्याच वेळी प्रसार माध्यमांसमोर पैशाचा शो आणता येत नाही असं म्हणतात म्हणजे या आजी दादांना लाडकी बाईंसाठी भरपूर पैसा आहे तेव्हा शो आणता येत मध्य आधी पाच वाजता उठून शपथ घेता येते अजून तुझ्या कुठल्या योजना असतील विमानतळासाठी निधी देता येतो मात्र शेतकऱ्यांसाठी निधी देता येत नाही तिसरी गोष्ट जे महाजन आहेत गिरीश महाजन ते बांधव शेतकऱ्यांना म्हणतात मी काय पैसे घेऊन आलोय का म्हणजे एकंदरीत ही राजकारण्यांची शेतकऱ्यांप्रती अतिशय संवेदनशील गोष्ट आहे दुसरी गोष्ट म्हणजे पाहिलं आपण तर दोन हजार बावीस मध्ये जी आर काढला होता शेतकऱ्यांची नुकसान भरपाई आहे तेव्हा ती हेक्टरी आठ हजार साडे तेरा हजार आणली होती कोरड साठी आणि बागायतारांसाठी सतरा हजार वर ना सत्तावीस हजार मात्र तेव्हाही हे सहकार होत आजही हे सरकार आहे या सरकारनं तो निकष बदललाय या सरकारनं पुन्हा आठ हजार रुपये हेक्टरी आणि सतरा हिशोब केला आठ हजार रुपये हेक्टर तर एका गुंटेला फक्त पंचे रुपये म्हणजे ही शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि तिसरा आणि सगळ्यात भयानक निर्णय ज्या या सरकार जे आहे ते सरकार पीक नवा कंपन्यांचा धराव आहे आणि आपण पाहतो पूर्वी जर पडला पिकं पाण्यामध्ये वाहून गेले तर ते ट्रिगर जे होते त्यांना पंचवीस टक्के अग्रिम पिक भरपाई मिळायची मात्र दोन हजार चोवीस मध्ये या सरकारना शेतकऱ्यांचे संलग्नत करून अगदी दबाने करून ते ट्रिगर बदलले आता शेतकऱ्यांना केवळ फक्त नुकसान भरपाई त्याचा विमा मिळणार आहे म्हणजे पाहिलं तरी शेतकऱ्यांची फसवणूक आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा काम परंतु प्रत्येक संवेदनशील माणसानं कारण शेतकरी हा जगाचा पसून आहे आणि जर म्हणून या शेतकऱ्यांनी पेटवलं नाही तर तुम्ही काय खाता हा खरा प्रश्न आहे त्यामुळं जोपर्यंत एवढा दुष्काळ जाहीर करत नाही सरकार हेक्टरी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देत नाही आणि संपूर्ण शेतकऱ्यांची कल्पना होत नाही ते पण आम्ही सगळे शेतकरी पुत्र या आंदोलन सहभागी होणार आहोत एवढंच बोलतो थांबतो हो।

मोर्चामध्ये मोर्चा मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व आमचे सहकारी या मोर्चामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेले ग्रामीण भागातील आलेले शेतकरी आमचे बाळासाहेब मोरे पाटील संस्थापक अध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती कृष्णाची जगताप त्याचबरोबर डी जी तांबळे सर सवासा सर आ, रब्बानी पठाण जी रायकोडे साहेब दत्तात्रय वेंकट एंकर, वेंकटी महाराष्ट्र विकास पक्ष रफिक पठान ज्ञानेश्वर माउली आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या एकमेव महिला झाशीच्या राणी गायकवाडकरी सारिका ताई गायकवाड याचबरोबर नितीनजी जायभाई डॉक्टर गणेश ढवळे साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या मित्र आज या मोर्चामध्ये सहभागी झालात खर तर आम आदमी पार्टीचा हा मोर्चा आहे या ठिकाणी संख्या जरा आपल्याला थोडी मातो दिसते परंतु जे मोर्चे निघतात या ठिकाणी सर्व आलेले माझे बंधू हे सखर्चानं आलेला आहे आणि या ठिकाणी आलेला एक एक मावळा हजारांच्या बरोबरचा मावळा आहे संख्येळ बघू नका त्यांच्या भावना सरकारने लक्षात घेतल्या पाहिजे शेतकर आज एकदम त्याच्या तोंडात आलेला घास पावसाने दुष्काळ दुष्काळाने वाहून नेलेला आहे आणि त्याकडे सरकार ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे देत नाही म्हणून आज या सरकारला चेतावणी म्हणून शेतकऱ्याच्या वतीनं आम आदमी पक्षाने आज हा रुग्ण मोर्चा आणलेला आहे ताकी या रुग्ण मोर्चाने तरी ने जर ने ना ना रस्ते, रस्ते, चोकर, चोकर, या जागा नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी असेल सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील येणाऱ्या रस्त्या रस्त्यात चौकात चौकात या सरकारला अडवलं जाईल आणि जवाब विचारला जाईल या सर्व पन्नास हजार रुपये मदत करण्याची घोषणा केली आणि हे सरकार साडे आठ हजारावर आपली बोलवणूक करायचा विचार करत आहे हे कसलं भिकार चोड़? श्रीमंत राज्याचं भिकार सरकार आहे या सरकारचं डोकं जाण्यावर आलं पाहिजे या शेतकऱ्यांना योग्य तो मुआवजा भेटला पाहिजे शंभर टक्के पीक विमा भेटला पाहिजे शेतकऱ्याला हेक्टर पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे ज्या शेतकऱ्याची सर संपूर्ण महाराष्ट्रात ओला हो दुष्काळ करून सर कर्ज जा कर्जमाफी झाली पाहिजे विद्यार्थ्यांच्या फीस माफ केल्या पाहिजेत आणि ज्या शेतकऱ्यांची शेत, शेत वाहून गेलेत त्यांना त्या शेताचा मुआवजा भेटला पाहिजे आणि त्या शेतामध्ये झालेली वाळू त्या वाळूचा सरकार मानत नसला पाहिजे त्या शेतकऱ्याचा त्या वाळू वाळूचा शेतकरी मानत पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना विकून त्याचा मुआवजा वसूल झाला पाहिजे या अशा बऱ्याच मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज सरकारला सरकारला निवेदन देतोय आणि जर सरकारनं मान्य नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आज रुमन आणले नंतर नांगर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही आणि आज सरकार त्या डोक्यावर मिरवल्याशिवाय राहणार नाही हेच एवढा निवेदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र मी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक भैया येडे पाटील यांचं संपूर्ण बीड जिल्ह्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर अभिनंदन करतो एवढ्यासाठी की बीड जिल्ह्यात पहिला मोर्चा या फट्यानं जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला आहे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मला या ठिकाणी एका गोष्ट आर्जून सांगायची कर्जमाफीचा अभ्यास गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे आणि या ठिकाणी सरकारचा अभ्यास किती महिने चालणार आहे ह्या या ठिकाणी एक अभ्यासाचीच गोष्ट होऊन बसलेली आणि दुसरा विषय सरकार नेहमी म्हणते योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू मी या ठिकाणी राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्याला विनंती करतो साहेब योग्य वेळ आहे शेतकरी देश लागलाय पिक सगळी पाण्यात गेले हृदय पिळवटून जाते अनेक पूल वाहून गेले पिंपळगाव घाटचा रस्ता वाहून गेला बोटकेडला पूल वाहून गेला केसला केलाय अंबाजोगाई धारू अष्टी माझलगाव घेऊ सगळीकडे अंकार उडालाय तुम्ही पाहणे कशाच्या करता मी या ठिकाणी सांगतो दुष्काळ जाहीर करा मोठ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एक लाख रुपये आणि छोट्या शेतकऱ्यांच्या एक हेक्टरच्या आतल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पन्नास हजार रुपये जमा करा पंचनामे करू नका नसता सरकार तुमच्या राजकीय पंचनामे केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा